पुण्यातील चाकण परिसरात एका लहान मुलावर भटक्या कुत्र्यांनी हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. चाकणमधील कडाचीवाडी येथे हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. या ठिकाणी कुत्र्यांच्या टोळीने लहान मुलाला घेरून तिच्यावर हल्ला केलेला आहे. या घटनेचा व्हिडिओ, अंगावर शहारे आणणारा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहण्याआधी RA Marathi news चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कडाचीवाडी येथे यश पार्क रोडवर चिमुकला रस्त्यावर खेळत असताना कुत्र्यांच्या टोळक्याने चिमुकल्यावर हल्ला केलेला आहे. या हल्ल्यात चिमुकल्याला खाली पाडून त्याचे लचके तोडण्यात आलेले आहे. यावेळी नातेवाईकांनी प्रसंगसावधान राखल्याने चिमुकल्याचा जीव थोडक्यात वाचलेला आहे. तर पुणे जिल्ह्यातील बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना वाढत असतानाच आता भटक्या कुत्र्यांच्या टोळक्यानेही हौदास घातलेला आहे. कचरा कुंड्यावर मांसाहार करणारी हे कुत्र्यांची टोळी चिमुकल्या मुलांवर थेट हल्ला करत असल्याने चिंतेची बाब असून भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिक करत आहे. या घटनेनंतर सामान्य नागरिकांकडून प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला जात आहे. त्यामुळे आता प्रशासनाकडून भटक्या कुत्र्यांची समस्या सोडवण्यासाठी कोणती पावले उचलली जाणार हे पाहावे लागेल. अन्यथा भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होण्याचा धोका कायम राहील.